मित्रांनो, आपल्यासोबत रॉयल गारमेंटचे मालक rahim dhamaskar आहेत, जे आपल्याला माहिती देणार आहेत की त्यांच्या शॉपिंगमध्ये जे नवीन नवीन व्हरायटी मुंबई पुणे शहरामध्ये लोक जाऊन घेत असतात, ते आपल्या कोकणामधील आणि गुहागर तालुक्यातील आर्थिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शृंगारतळी बाजारपेठेमध्ये उपलब्ध झालेत आणि त्याबद्दल आपल्याला ते माहिती देणार आहेत. तर रहीमभाई, आपल्याकडं नक्कीच खूप व्हरायटी आहे, मी दुकानामध्ये आपल्या फिरत आहे. तर लहान मुलांसाठी आपल्या दुकानामध्ये कोणत्या कोणत्या व्हरायटी काय काय आपण उपलब्ध केलेलं आहे?
माझ्या इकडे लहान मुलांसाठी व्हरायटी जीन्स आहेत, टी शर्ट आहेत, वेस्टर्नमध्ये टॉप्स आहेत, गरारे आहेत, नायरा कट कुर्ती आहेत, शरारे आहेत, अजून पण बरंच काही व्हरायटी अवेलेबल आहेत.
म्हणजे लहान मुलांसाठी एवढ्या प्रमाणावर आपण मटेरियल उपलब्ध केलंय. त्याचबरोबर ज्या कॉलेजच्या युवती आहेत, लेडीज ज्या कॉलेजमध्ये मुली जातात, त्यांच्यासाठी आपल्या या रॉयल गारमेंटमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचं साहित्य ठेवण्यात आलंय?
त्यांच्यासाठी स्पेशलिस्ट वेस्टर्न टॉप्स आहेत आणि आपण गावा इकडे राहतो ती ते पण लक्षात ठेवून आपण side kurti three piece Naira Naira cut ठेवलेले आहेत, प्लस कुर्ती टॉप चांगल्यामध्ये ठेवलेले आहे. आणि जे शहरा इकडे जाऊन जे हजारला तीन टॉप घेतात पूर्ण सेट चिपळूण मुंबईला जाऊन, ते पण आपल्या इकडे मी अवेलेबल केलेले आहेत कॉटनमध्ये.
नक्कीच कॉलेजच्या मुलींसाठी जे लोक शहरात जाऊन टॉप्स वगैरे खरेदी करतात, त्याच दरामध्ये आपल्या शृंगारतळीमध्ये आपण टॉप्स उपलब्ध केलेले आहेत. आणि ज्या लग्न झालेल्या महिला आहेत, मोठ्या मुली आहेत, त्यांच्यासाठी आपल्याकडं रॉयल गारमेंटमध्ये काय काय मिळतं?
त्यांच्यासाठी कुर्ती आहेत, टॉप्स आहेत आणि पूर्ण ड्रेस मटेरियल पण अवेलेबल आहे. आणि टॉप्समध्ये पण चांगले चांगले व्हरायटी आहेत, पूर्ण थ्री पीस कुर्ती वगैरे म्हणजे प्रत्येक फंक्शनचे अवेलेबल.
नक्कीच. आणि गणेश उत्सव सुरू आहे. संपूर्ण कोकणामध्ये जर विचार केला तर गणेश उत्सवाची धूम आपण पाहत आहोतच आणि त्याच अनुषंगाने आपण गणेशाचं आगमन आज झालेलंच आहे. त्याचबरोबर विसर्जनासाठी सुद्धा काही नवीन लुकमध्ये आपण ड्रेस पीस उपलब्ध केलेत असं कळतंय.
हो हो बघा, सध्या खूप छान छान ड्रेस पीस मटेरियल अरेंज केलेले आहेत. थ्री पीस.
तसेच छोटे न्यू बॉर्नसाठी मला इथं काही साहित्य दिसतंय रहीमभाई, तर त्याबद्दल काय नक्कीच येथे आपल्या अ, बहिणीला, आपल्या मुलींना, आपल्या पत्नीला इथं आवर्जून घेऊन या, कारण एक सुसज्ज असं दालन आहे. खर्च मोठा.